कवलापुरात पायी निघालेल्या तेरा वर्षीय मुलीस पाठीमागून मोटरसायकलने धडक देऊन गंभीर जखमी केले, तर अपघातानंतर मोटरसायकलस्वार पळून गेलाय. या प्रकरणी सविता विश्वास माळी वय पस्तीस राहणार कवलापूर यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून आटपाडीतील वैभव भरत पाटील याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादीची मुलगी ही कुमठे फाटा येथून घरी कवलापूर येथे रस्त्याच्या डाव्या बाजूने चालत येत असताना फिर्यादीच्या दोन्ही मुली या सिद्धेश्वर मंगल कार्यालयासमोर आले असता त्यांच्या पाठीमागून संशयित भरत पाटील हा एम एच दहा ई जी अठ्ठ्याहत्तर अठ्ठेचाळीस या दुचाकी स्प्लेंडर मोटरसायकल वरून भरधाव वेगाने आला आणि फिर्यादीची मुलगी मैथिली हीच पाठीमागून जोराची धडक दिले. या अपघातात तिच्या उजव्या पायास, हातास, डोकीस मार लागून ती बेशुद्ध अवस्थेत पडले आणि गंभीर जखमी झाले. अपघातानंतर वैभव पाटील हा तिथं न थांबता जखमी मुलीला उपचारासाठी कोणतीही मदत न करता मोटरसायकलसह तिथून पळून गेलाय. अपघात एकतीस ऑगस्ट रोजी दुपारी सव्वा बारा वाजण्याच्या सुमारास झालाय. या प्रकरणी फिर्यादीने सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून वैभव पाटील यांच्यावर रात्री साडेसात वाजता गुन्हा दाखल करण्यात आलाय.